Welcome Datta दादा, आपले देखील या स्पर्धेच्या वतीने आम्ही स्वागत करतोय. मोस्ट welcome golden man आणि एक खर तर सोन्यासारखा माणूस आणि खऱ्या अर्थानं रविदादा म्हात्रे यांचं शुभ आगमन होताना आपण पाहतोय. मोस्ट welcome रविदादा म्हात्रे, आपल्या स्पर्धेच्या वतीने आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. खर तर त्यांच्या शुभ हस्ते आपण या स्पर्धेची सुरुवात केली आणि त्यांच्याच शुभ उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा सांगता सोहळा देखील आपण पार पाडणार आहोत. यावेळेस फटका चांगला एक्झिक्यूट केलाय, फिल्डर धावतायत धावतायत, बॅकवर्ड ऑफ स्क्वेअर लेगला प्रोटेक्शन नाहीये, बॉल निघून झाला backward off square leg boundary लाईनच्या बाहेर, चौकार. रवींद्रजी म्हात्रे साहेबांना विनंती करेन आमच्या व्यासपीठावर या, आपलं हार्दिक स्वागत. कमॉन दिलदास. मध्ये 23 करायचे आहेत. डीजे दिलदास आज वेगळ्या लयमध्ये आहेत. फरमाईश आहे कोणाची? मॅनेजमेंट टीम. क्या बात आहे, ऑफ साईडला हवाई फायर, जबरदस्त फटका मिड विकेटच्या दौऱ्यावर पाठवलं चेंडूला मिड विकेट पार. व म्हात्रेचा संयमाचा बांध तोडणारा हा येतोय भव्य षटकार. पण थेट आता फटक्यांची आतिषबाजी होते. 4 चेंडू 17ची गरज. सलग 6 चेंडू डॉट झाले होते, त्यानंतर सिंगल आली, स्ट्राईक स्वतःकडे ठेवली राम म्हात्रेनं आणि आता त्यांची भव्य फटकेबाजी आतिषबाजी मैदानामध्ये पाहायला मिळते. मोठ्या फटक्यांची लॉफ करायचा होता, संपर्क नाही, संपर्क नाही. 3 चेंडू 17ची गरज आहे. 17चा कचरा कुणाला बनेल? ईश्वर 11 RM Sonarpada संघ अडचणीत सापडेल का? आणखीन काही मोठे फटके येतील का? सामना शेवटच्या बॉल पर्यंत जाईल का? अनेक प्रश्न आहेत. राम म्हात्रे नामक फलंदाजाला आता उत्तर द्यायचे आहेत. डिसाइडर बॉल, डिसाइडर बॉल लोफ केला, समोर क्षेत्ररक्षक धावतायत, त्यांचा वाक्याच्या बाहेर, लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर. 17ची गरज असताना ठोकलाय A1 क्वालिटीचा राम म्हात्रे नावाचा ब्रँडेड षटकार. बड़ा ना पद बड़ा, जो मुसीबत में खड़ा वही सबसे बड़ा. आता मात्र आणखीन एक मोठा फटका, हा बॉल देखील बाउंड्री लाईनच्या बाहेर गेलाय. 4 की 6, 6 की 4, पंचांचा इशारा येतोय चौकार, पण आता टेक्निकल रूम मध्ये चेक केलं जाईल. 4 धावा आहेत पंच, थांबा चेक करूयात आपण.
4 धावा आहेत का? चला मग विकेट आपण पाहूया. एक चेंडू 6 धावांची, 7 धावांची खरं तर गरज आहे, पण षटकार जरी आला तरी विकेटच्या आधारावरती, खरं तर टॉसच्या आधारावरती, कारण विकेट समान झालेलं आहे, 4-4 विकेट दोघांनी गमावलेले आहेत, त्यामुळे विकेटच्या आधारावरती एक चेंडू आणि 6 धावा देखील चालतील. क्या बात आहे, विकेट समान झालाय, टॉसच्या आधारावरती एक चेंडू आणि 6 धावा देखील चालतील. राम म्हात्रे स्ट्राईकवर. ओ काय घडलंय, काय घडलंय मैदानाच्या आतमध्ये? पंचाचा इशारा व्हाईट बॉल आणि त्यावरती मात्र 4 धावा इथे मिळत आहेत. आताचा पंजा कोल्लाय, 7ची गरज होती, 5 मिळाल्या, म्हणजे आता शेवटचा एक चेंडू 2ची गरज. एक धाव जरी इथे आली तरी इथे मात्र विकेट न गमावता एक धाव बनली तर मात्र हा सामना MB group Gavdevi cricket संघ DEVICHAPADA जिंकेल. काय सामना रंगला मैदानाच्या आतमध्ये, जबरदस्त सामना होत्याचं नव्हतं घडलं या सामन्यामध्ये. शेवटचा एक चेंडू विजयासाठी 2 धावांची गरज आहे. विकेट न गमावता एक धाव देखील चालेल या सामन्यामध्ये. कल्याण डोंबिवली क्रिकेट असोसिएशन नियमानुसार प्रथम विकेट, त्यानंतर टॉस. विकेट समान आहे, टॉसला प्राधान्य आपण देतोय. टॉस इथे जिंकलाय तो अर्थातच गावदेवी MB group DEVICHAPADA संघानं. एक चेंडू 2 धावांची गरज, विकेट न गमावता एक धाव जरी बनवली तरी हा सामना इथे गावदेवी MB group DEVICHAPADA संघ जिंकेल. 27 करतर धावांची गरज होती अंतिम षटकामध्ये, 25 ठोकल्यात आणि आता शेवटच्या बॉलवर 2 करायचा, एकही चालेल विकेट न गमावता. शेवटचा बॉल सो आपल्याने खेळून काढलाय, फटक्यात चांगलाय, एक कंप्लीट, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2 धावा देखील इथे कंप्लीट केल्या. अधिकृतरित्या हा सामना इथे जिंकलाय तो अर्थातच गावदेवी MB group DEVICHAPADA संघानं. हो त्याचं नव्हतं केलं. राम म्हात्रे सलग 6 चेंडू डॉट फेस करून खेळत होता, पण त्यानंतर त्यानं थैमान घातला मैदानामध्ये आणि अखेरच्या षटकामध्ये त्यांना आपण पाहिलं तर तब्बल 27 धावा ठोकल्या आणि अंतिम 6 चेंडूमध्ये 27 धावा ठोकणारा फलंदाज राम म्हात्रे ठरलाय या मॅचचा hero, man of the match. बघा संयम, दमदार प्रदर्शन करणे, स्वतःवरती विश्वास.